जय श्रीराम मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope you all doing good. आज आपण आलो एक माथेरानमध्ये, म्हणजेच विकटगड पेब फोर्टची ट्रेक आहे आपली. हे बघा, इथून ट्रेक स्टार्ट होते. इथे बॅनर लावलेले आहेत कड्यावरचा गणपती वगैरे. इथून अशी ट्रेक स्टार्ट होते आपली. एक रस्ता तिकडून पण आहे फणसवाडीमधून. आपण आज एकदम सोपा मार्ग निवडला आहे माथेरानमधून. इथून ट्रेक इझी आहे. तिकडनं गेलो तर आपल्याला थोडीशी हार्ड पडते ट्रेक आणि थोडी लांब पडते. माझे मित्र होते ते त्या साईडने गेलेले, पण त्यांना मी इकडून बोलवलं. तिकडचा बेस आहे जवळजवळ 9 किलोमीटर. सो आम्ही इथूनच ट्रेक स्टार्ट करू. त्यांच्यासाठी थांबलोय म्हणून इथे बसलोय. जवळजवळ 2 किलोमीटरचा ट्रेक करून आपण पोचलोय आता कड्यावरचा गणपती. इथे असा बोर्ड लावलेला आहे, निसर्ग राजा कड्यावरचा गणपती. आपल्याला असं खाली उतरून तिथून राईट मारायचं आहे आणि तो आहे किल्ला समोरच. थोडा खाली उतरल्यानंतर आपल्याला इथे अजून एक बोर्ड बघायला मिळतो, कड्यावरचा गणपती लेफ्ट साईड, किल्ले पेब उर्फ विकटगड राईट साईडला जायचं आपल्याला. आपल्यासोबत आज आहे नवीन मंडळी. इथून चालताना जरा सांभाळून चालायचा, रस्ता खूप स्लिपरी आहे. ट्रेकला आम्हाला जरा उशीरच झाला, कारण मला जे आला वेळ लागला. सो त्याच्यामुळे आता उन्हाचे चटके लागतात, ह्युमिडिटी वाढली आणि ट्रेक करायला कंटाळा यायला लागला. आज आपल्यासोबत आहे नवीन मंडळी, आहे दीपक, ऋतुराज, हर्ष आणि तो आपल्यासोबतच असतो नेहमी, दिनेश.
काढला जॅकेट काढला.
<laughs> काढला जॅकेट. एवढ्या गरमीमध्ये मायनसचा जॅकेट घालून आलेलो. आता आपल्याला इथे लागली सीडी लोखंडाची. हे बघू शकता किती मोठी आहे, हालते सीडी, मजा येते याच्यावर. ये धावत
तुला जायचं आहे, रिस्क नाही घ्यायचं आहे.
थोडा घाबरला आहे. हा ब्रेव आहे.
Let's party.
अरे आओ क्या लेने? अरे ऐसा नहीं, आ जाओ खड़े खड़े, कुछ नहीं होता है.
थोडा वाट तो खडे.
अरे कुछ नहीं होता, आ जाओ. अरे मैं हूं ना, कुछ नहीं होता, आ जाओ, मैं बोल रहा हूं ना.
आराम से आराम.
अजून एक ब्रेव पोरगा आला, तो पण घाबरत घाबरत आलाय.
फटाफट एक एक उतर ना.
अरे
माझ्या त्या
घाबरलाय. सीडी उतरून आपल्याला असंच खाली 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 जायचं आहे आणि मग नंतर अजून पुढे आपल्याला दोन सीड्या येतील लोखंडाच्या. सगळ्या गाड्यांप्रमाणे या गाड्याच्या सुद्धा पायऱ्या इंग्रजांनी तोडलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे इथे पण जुगाडू लोखंडाच्या सीड्या लावलेल्या आहेत आपल्याला. हे बघा आता कसा रस्ता आहे, पूर्ण स्लिपरी, खूप सांभाळून जायला लागेल. आणि डाव्या बाजूला सरळ दरी आहे. हा एक पॅच थोडासा रिस्की आहे, बघू शकता तुम्ही. इथे पण यांची गडबड झाली. हे यांच्यावरती माकडे आहेत. ही अशी भुसभुशीत माती, त्याच्यामुळे पाय स्लिप होत आहे. तिथे पाऊस पडलाय थोडा, त्याच्यामुळे सगळी माती वाहून गेलेली आहे. सो चालायला काही प्रॉब्लेम नाही आहे, नाहीतर मग असं या जागेवर पूर्ण पाय स्लिप होतात आपले. बघू शकता. येऊन पोचलेलो आपण आता बुरुजाच्या खाली. त्यामुळे ट्रेकिंगचा खूप कंटाळा आलाय आणि चटके लागत आहेत नुसते, त्याच्यामुळे थकावट पण जास्त होते. पण काय नाही, छोटी ट्रेक आहे, इझिली होऊन जाईल. हा बघा कसा रस्ता आहे,
आणि एक ते
आपल्याला इथून चढायचं आता.
ऐकलं ना, इलेक्ट्रिकल काय दुसरं रस्ता नाही ते असं असं स्टेअर्स वाला पण होता, असं ते नाही, स्टेअर्स मध्ये प्रॉपर
तर येऊन पोचलेलो आपण आता त्या शिडी जाऊ लोखंडाच्या. दोन शिड्या आहेत, दोन शिड्या आहेत. हिल रहा. यांचे बोल्ट लूज झाले त्या शिड्यांचे, खूप केअरफुल या. हे बघा कसे हलते, हे बघू शकता तुम्ही. फायनली पोचलोय. हे बघा, पूर्वी इथे दगडाच्या पायऱ्या होत्या, पण इंग्रजांनी सुरुंग लावून सगळ्या किल्ल्यांच्या पायऱ्या तोडल्यात, तशा या किल्ल्याच्या पण पायऱ्या तोडलेल्या आहेत. हा बघा बुरुज आहे. पायऱ्या तुटल्यामुळे आपल्याला अशा लोखंडाच्या पायऱ्या जुगाडू केलेल्या आहेत. <laughs> वरती लागेल डोक्यावर, काय नव्हते. सीडी पार करून आलो आपण. आपल्याला आता दोन रस्ते आहेत, एक राईट आहे, एक लेफ्ट आहे. फर्स्ट आपण जाणार राईट साईडला, म्हणजे शिवमंदिराकडे. चला तर शिवमंदिर दाखवतो. लोखंडी स्टेअर क्रॉस करून वर आल्यावर पहिला आपल्याला राईट घ्यायचा आहे. लेफ्ट पण घेऊ शकता, असं काय नाही, पण पहिला आपण मंदिर बघायला आलो आहे राईट घेऊन. मंदिराच्या समोरच पाण्याची टाकी, एवढी मोठी टाकी आहे, बघू शकता. 1 2 3 4, खूप मोठा पाण्याच्या टाकी आहेत आणि एकाला एक सगळे कनेक्टेड आहेत. आता पाणी पियासारखं नाही आहे. आणि या बाजूला सरळ दरी. हर हर महादेव. शिवलिंग आहे दोन आणि पेब आहे. बहुतेक याच्यावरूनच नाव किल्ल्याचा पडला असेल पेब. मंदिराच्या उजव्या बाजूला सुद्धा एक एवढी मोठी पाण्याची टाकी आहे. आणि मेन अट्रॅक्टिव्ह गोष्ट म्हणजे हे बघू शकता तुम्ही, आता दिसेल का नाही माहिती नाही, हे असे शिल्प कोरलेले आहेत आतमध्ये. हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, मेन अट्रॅक्शन पाण्याच्या टाकीमध्ये असे शिल्प आहेत कोरलेले. शिवमंदिर करून झाला आपला आणि आपण आता निघालोय वरच्या मंदिराकडे, जो की आहे दत्त मंदिर, म्हणजे दत्ताच्या पादुका आहेत. आणि हा रस्ता बघा इथून कसा आहे, पूर्ण स्लिपरी आहे, अशी भुसभुशीत माती आहे, पाय लगेच सरकू शकतो. थोडाच वर पठारावर आल्यानंतर आपल्याला दिसते अशी एक छोटीशी वास्तू, समाधीसारखी आहे कोणाच्या तरी, पण नक्की काय आपल्याला माहिती नाही, बोर्डसुद्धा लागलेला नाही आहे. तर जंगला जंगलातून चाललोय आम्ही मंदिराकडे. वरचा मंदिर आहे तिकडे. अशा ठिकाणी सापांची खूप भीती असते, सो जरा केअरफुली. समोरच मंदिर आहे, आपण चाललो आता मंदिराकडे. खालून चाललेलो, जो रस्ता फणसवाडीमधून चालू होतोय तिथून आपण चाललेलो, कारण तिकडे एक गुफा आहे. पण मला नाही वाटत गुफा बघायला भेटेल.
या दोघांना कळ्यांना काय
इथून पण आपल्याला पायऱ्यांवरून चढून जायचं आहे, इथून पण आपल्याला असं जायचं आहे. So finally we are reach at top of the Vikatgad fort. बघा इथं आहेत श्री दत्ताच्या पादुका.
तर मित्रांनो, बघू शकता आपल्याला गडावरून दिसतोय तिकडे आहे नाखिंड, त्याच्या मागे आहे तावली वॉटरफॉल, हा आहे श्री मलंगगड, हा महेशमाल सुलका आणि हा आहे चंदेरीगड. तसेच इकडे बघू शकता तुम्ही, हा आहे गाडेश्वर तलाव आणि तो आहे कलावंतीन दुर्गा आणि प्रबलगड. आणि ही पूर्ण आहे ही माथेरानची डोंगर रांग. गड एक्सप्लोअर करून झालेला आहे. गडावर जास्त काही नाही. गडाचा उपयोग हा छत्रपती शिवाजी महाराजांनी धान्य कोठार साठवण्यासाठी केला असावा असे इथले लोकल लोक सांगतात आपल्याला. बाकी गडाचा विशेष असा इतिहास काही नाही आहे. सो आपण आता गड उतार होतोय. माकडाने हैराण करून ठेवलं आहे, खायला ना पाहिजे, नुसता पिसलतोय. हे बघा, आपण चाललोय आता बुरुजाकडे. बुरुज त्या दिशेने आहे आणि गडावर एकच बुरुज आता थोडा चांगल्या अवस्थेमध्ये आहे. सो आम्ही आता गड उतार होतोय. खूप मजा आली, पूर्ण गड एक्सप्लोअर केला. एक गुफा होती फक्त, ती बघायला नाही भेटली कारण ती डायरेक्ट त्या बाजूला होती आणि परत तसं आम्हाला वर चढून यायला लागला असं, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही. पावसाळ्यात आपण परत एकदा येऊ त्या बाजूने. दोन रस्ते आहेत, तर आपण हा रस्ता इझी चूज केलेला उन्हामुळे, तर पावसाळ्यात आपण त्या रस्त्यातून येऊ. चला तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.